जय ओबीसी आदरणीय देशाचे कणखर नेतृत्व ओबीसीचा बुलंदावा आमचे दैवत भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपली ही मीटिंग संपन्न होत आहे सगळेजण विचार करत आहेत की आज साहेब काय निर्णय घेतील पण साहेब तुमची एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी आंबोरच्या सभेमध्ये आपला यलगार पाहिला होता त्याच दिवशी ओबीसीचा दुसरा राहण्यावा गोपीचंद पडळकर आणि मी स्वतः डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे तुमचे कायमचे एखादे समर्थक बनलेला आहोत शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहणार हा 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 आवाज हाँ आवाज फक्त नव्हता भारत देशाचा होता गेले चाळीस वर्ष भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी प्रामाणिकपणे काम केलं घाम गाळ रक्त सांडलं तर देशामध्ये एकमेव नेतृत्व मुंडे साहेबांनंतर कोण असेल तर भुजबळ साहेब आहेत हे करून चालणार नाही त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय घासाय पण जिथे आपल्याला मान सन्मान आहे तिथे आपण राहायचं जिथं सन्मानाची सन्माना वागणूक मिळते तिथंच राहायचं हे आपले महात्मा फुलेंची विचारसरणी आहे आणि मला माहिती आहे की आपण आपल्या घरामध्ये यशवंतराव होळकर यांचा फोटो आहे यशवंतराव होळकर कोण होते यशवंतराव होळकर अठरा वेळा इंग्रजा विरुद्ध युद्ध करणारे अपराजित योद्धा या देशामधला महार योद्धा महाराजा चक्रवर्ती राजराजेश्वर होळकरांचे पण वारसदार आहात त्याच्यामुळे ही लढाई खूप मोठी साहेब आपल्याला खचून चालणार नाही तुम्ही आमचे योद्धे आहात मी स्वतः डॉक्टर असताना प्रॅक्टिस बंद करून ज्या दिवशी पासून भुजबळ साहेबांनी ओबीसीचा लढा उभा केलाय त्या दिवशी पासून आजपर्यंत फक्त आणि फक्त साहेब आहेत म्हणून मी सर्वांना विनंती करते की शेवटच्या भुजबळ साहेबांसोबत राहायचंय आणि हा मराठा प्रस्तावित मराठ्यांना मला सांगायचंय राजकारणी लोकांना हा तुमचा कुटील डाव आम्ही तुम्हाला पाडणार नाही अवलादे आमची फुलेची अवलाद आहे तुम्हाला घाबरत नाही कायम भुजबळ साहेबांच्या आम्ही पाठीशी राहणार आणि ये हे वादळ आहे ह्या वादळाला तुम्ही शांत करू शकणार नाही साहेब हा ओबीसीचा उठाव हा देशातून उठाव होणार आहे हे साधा सुद्धा उठाव नाही ह्या शरद पवार जातीवाडी लोकांना मला सांगायचं अजित पवारांना यांना कि हा उठाव तुम्हाला सोसणार नाही बरोबर आहे का बांधवांना ओबीसीचा उठाव करायचंय का परत एकदा आपलं पिवळं वादळ ह्या देशाला राखून द्यायचंय का साहेब तुम्ही फक्त आदेश द्या फक्त आदेशाची वाट पाहतोय आम्ही संयमी आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच संविधान मानणारी संविधानाला मी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही अभ्यास लढत राहणार जे लोक संविधानाला मानत नाहीत ते जातीवाद लोक आहेत कारण तुम्हाला लढण्यासाठी ओबीसीचा नेता लागतो देशात सत्ता येण्यासाठी ओबीसी लागतो महाराष्ट्रात सत्ता येण्यासाठी ओबीसीचा लागतो मग जेव्हा या डीएनए वर अन्याय होतो तेव्हा तुम्ही काय करता काय केले या का लोकांनी कुणासोबत हात मिळवणी केली कानामध्ये कोण सांगितलं असल्या अपवारांना आयऱ्या गैऱ्यांना मी मोजत नाही त्याच्यामुळे ज्यांचा डीएनए आदरणीय देवेंद्रजींना मला सांगायचंय की तुम्ही खूप हुशार आहात संयमी नेतृत्व आहे तुम्ही ओबीसीचा डीएनए आहात तर आमच्या डीएनए वर अन्याय करू नका नाहीतर हा उठाव तुम्हाला सोसणार नाही आणि मला सांगायचे की आपण ज्या ज्या वेळेस साहेबांनी हात दिलीय तेव्हा साहेबांच्या सोबत राहिलेलो हो। आहोत सत्ता मंत्रीपद साहेबांच्या समोर चिल्लर आहे शुल्लक आहे शुल्लक साहेब <Sanye> खरे तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचे मानकरी राहिलेले आहेत ज्या ज्या वेळेस साहेब मुख्यमंत्री होतील असं चिन्ह आले तेव्हा पवारांनी षडयंत्र करून आपल्याला फसवलेलं आहे कायम का बघू जरांगेना जेव्हा जेव्हा विरोध करायचा होता तेव्हा भुजबळ साहेब आणि पडळकर साहेब आले पण जाणून बघून या दोघांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं षडयंत्र आहे आणि आता महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आपण आंदोलन केलं मी स्वतः तुळजापूर मधून येते आठवड्यातून येते मराठवाड्यातून नाही तर संपूर्ण देशातून समाज साहेब तुमच्या पाठीशी आहे मी असं जाहीर त्याच्यामुळे आदेश देतील तो आदेश आम्हाला मान्य आहे शेवटी एवढंच शेवटी एवढंच सांगते सरफरोशी की तबन्ना देखरा है जोर किती बाजू एका तिलम धन्यवाद जय भीम जय ओबीसी जय मला